हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेला आमच्याकडे खण असते, तर बघूया. सर्वात आधी मी चहा करून घेतला, कारण कसं आंघोळीच्या आधी आम्ही चहा पित नाही आजच्या दिवशी. आंघोळ करूनच सगळं चहा नाश्ता जे काही आहे ते, त्याच्यामुळे आधी चहा करून घेतला. आणि हा बिना साखरेचा चहा आहे, हा स्वराच्या आजीला नेऊन दिला. आणि नंतर हा काळा चहा यांच्यासाठी आहे, स्वराच्या पप्पासाठी. आणि बघा बाहेर पाऊस आत्ता पण सुरूच आहे. 2-3 दिवसापासून सारखी झड आहे पावसाची. आणि मुंगाची डाळ भिजत घातलेली आहे बघा. आज खण आहे देवीचा, त्याच्यामुळे मुंगाची डाळीचे वडे करायचे आहे. भात मांडून दिला आणि डाळीचं कुकर लावलं, कारण कसं आहे एक एक करतो म्हटलं तर खूप उशीर होतो, त्याच्यामुळे लवकर लवकर करावं लागते. साधं वरणाला मीठ पाणी केलं आणि वांगे चिरून घेतले. वांग्याच्या भाजीसाठी कढई ठेवली आणि 2 बुटले तेल टाकलं त्यात आणि कांदा, मिरची, तिखट, मीठ, टमाटर, लसूण जिरं पेस्ट हा सगळा तयार केला आणि कांदा टाकला तेलामध्ये आणि छान कांदा परतून घेतला लाल येईपर्यंत. तोपर्यंत डाळ भिजली माझी. आणि आता बघा मिरची, लसूण जिऱ्याचा पेस्ट, खोबऱ्याचा पेस्ट टाकला, तिखट, मीठ, हळद टाकलं, टमाटर पण टाकले आणि छान वास येईपर्यंत ते शिजू दिलं. आणि ते शिजेपर्यंत माझी डाळ छान भिजलेली आहे बघा. आणि आता वांग्याच्या फोडी टाकल्या आणि वांग्याच्या फोडी टाकल्यानंतर आलू आणि वांगी दोन्ही आहे त्याच्यात, आणि टाकल्यानंतर छान फिरवून घ्यायची भाजी. आणि ही डाळ छान 3-4 पाण्याने धुवून घ्यायची, जोपर्यंत त्याची सालं निघत नाही तोपर्यंत छान धुवून घ्यायची. 3-4 पाण्याने धुतले की सालं आपोआप वर येते. आणि एका गाळणीमध्ये ते टाकून द्यायची, म्हणजे कसं पाणी नितरलं पाहिजे पूर्ण. माझ्याकडे वाटं होतं छिद्र असलेलं, मी त्याच्यातच टाकली आणि ते पाणी छान नितरते त्या डाळीमधलं आणि वडे खूप छान होतात मग. आणि हे बघा लसण जिरं मिरचीचा पेस्ट आहे, मिरची आहे, लसण जिरं मिरचीचा पेस्ट त्यात घातला आहे आणि तिखट, हळद, चवीनुसार मीठ हे त्यात छान टाकून घ्यायचं आहे. 2 चम्मच तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि छोट्या वाटीनी 1 वाटी बेसन घालायचं आहे आणि ते मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि माझी वांग्याची भाजी शिजत आली आहे छान. आता तिथं रस्सा सोडायचा आहे. बघा रस्सा सोडला मी. आणि हे बघा किती छान भाजी तयार झाली माझी. आणि हे कढीला लागणारं साहित्य मिरची, लसण, सांबार आणि बेसन दही घोटून घेतलं आहे. एक बुटलं तेल, चवीनुसार मीठ, हळद आणि मोहरी जिऱ्याची फोडणी त्यात घातलेली आहे आणि मिरची, कढीपत्ता. बघा कढीची फोडणी कशी तयार झाली आहे बघा. आणि आता मीठ हळद टाकून त्यात हे दह्याचं मिश्रण टाकायचं आहे. बेसन आणि दही मिक्स करून घेतलेलं आहे, ते मिश्रण टाकून घ्यायचं. आणि आपली कढी आता तयार झालेली आहे. आणि त्याच्यात निंबू सट पण घातलेला आहे थोडा. आणि आता वड्याची तयारी, मुंगाच्या डाळीचे वडे करायचे आहे. हे बघा तेल तापत ठेवलेलं आहे आणि छोटे छोटे वडे करत आहे मी इथे. आधी हे खणासाठी आहे छोटे छोटे वडे आणि मग घरच्यासाठी सगळ्यांसाठी मोठे वडे मी नंतर करते. छोटे छोटे वडे तयार करून घेतले आहे. तोपर्यंत इकडे तेल गरम होत आहे. गुरुपौर्णिमेला आमच्याकडे इतकं सगळं करावं लागते. तुमच्याकडे कशी गुरुपौर्णिमा तुम्ही साजरी करता हे कमेंटमध्ये सांगा मला. आमच्याकडे खूप काही करावं लागते. वडे झाल्यानंतर लगेच अजून सांज्याच्या पोळ्या करायच्या आहे. हे बघा वडे छान तळून घ्यायचे आहे लाल लाल येईपर्यंत. एकदम लाल नाही, नाहीतर मग ते जळून जातात. हे बघा वडे तयार झाले आहे माझे. आणि या खणासाठी छोट्या छोट्या सांज्याच्या पोळ्या आहे. सांज्याच्या पोळ्या तयार करण्याची माझी पद्धत अशी आहे बघा. पोळी तवीवर टाकल्यानंतर त्यात थोडं तेल टाकायचं पोळीवर, म्हणजे ते पोळी अशी जळणार नाही. आणि पलटून घ्यायची. सांज्याची पोळी करायची माझी खूप सोपी पद्धत आहे. आपण जे चतुर्थीला मोदक करतो ना, तर मोदकासारखीच एक छोटी पाती घ्यायची आणि मोदकासारखाच आकार द्यायचा त्याला आणि अशी पोळी लाटायची. खूप सोपी आहे पोळी करणं. गुळाची पोळी, पुरणाची पोळी अशाच पद्धतीने करते मी. आणि बघा पोळी फाटतही नाही आणि छान पोळ्याही होते. आणि बघा किती लुसलुशीत पोळी तयार झाली आहे, किती छान पोळी तयार झाली. आणि हा आहे सांजा.
हे बघा, आता मी मोठी पोळी करणार आहे. हे बघा, एक छोटा गोळा घेतला आणि एक सांज्याचा गोळा घेतला, तो छान असा मळून घेतला आहे हातावर. आणि मळून घेतल्यानंतर त्या कणकीच्या पातीमध्ये तो छान असा गोळा मोदकासारखा तयार करून घ्यायचा आहे. मोदक जसं करतो तसं गोल गोल वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि ते वाटी अशी मोदकासारखी, ते बघा बिलकुल मोदकासारखं केलेलं आहे. आणि ते असं प्रेस करून घ्यायचं आणि तशीच पोळी लाटायची. बिलकुल फाटत नाही फ्रेंड्स ही पोळी, तुम्ही पण करून बघा. आणि त्या पोळीवर छान अशी तेलाची धार सोडायची आणि थोडी शिजल्यानंतर पोळी परतून घ्यायची. आणि परतून घेतल्यानंतर थोडी छान लाल लाल येऊ द्यायची. लाल लाल त्याला पापुद्रा आला की परत पलटून घ्यायची. अशी तीनदा पोळी पलटवायची म्हणजे ते छान शिजते. आणि बघा, दुसरी पोळी पण मी करायला घेतली आहे. ही बघा सांजेची पोळी तयार झाली. कशी आहे मला कमेंटमध्ये सांगा. बघा, आणि हे बघा माझी देवपूजा झाली आणि मी खण मांडून घेतला, पूजा केली देवाची. आणि बघा कशी आहे पूजा माझी आणि खण कसा मांडला आहे सांगा तुम्ही. आणि गुरुपौर्णिमा आमच्याकडे अशा पद्धतीने साजरी होते. आणि अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झालेली आहे. आता जेवण करायचं आहे. हे बघा, जेवणामध्ये भात, वरण, कढी, भाजी, वडे, सांज्याची पोळी. हे बघा जेवण. स्वरा आणि एकांश जेवायला बसले आहे. आणि जेवायसाठी स्वराला आणि एकांशला मिळून एकच ताट केलं, तर स्वराची गंमत जम्मत सुरू झाली. ते बघा किती हसत आहे ते. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट करा. तोपर्यंत बाय बाय.